नाशिक शहर व परिसरात खुनाचे सत्र सुरूच असून नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत गोरेवाडी भागात एका युवकाचा कुरापत काढून धारदार शस्त्राने सपासप वार करून खून करण्यात आला आहे. ही घटना दिनांक 2 ऑक्टोबर गुरुवारी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास घडली आहे. कृष्णा दीपक ठाकरे वय 24 असे मृताचे नाव आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोरेवाडी भागात कृष्णा याच्यावर तिघा हल्लेखोरांनीच धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात तो गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्याला जखमी अवस्थेत प्रथम बिटको रुग्णालयात, त्यानंतर जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले असता वैद्यकीय पथकाने कृष्णाला मयत घोषित केले आहे. दरम्यान दांडिया खेळण्यावरून मयत कृष्णा ठाकरे याच्यासोबत संशयिताचा वाद झाला होता. या वादातून संशयितांनी कृष्णाची निर्घृण हत्या केल्याचे समोर येत आहे. या घटनेनंतर काही तासातच पोलिसांनी दोन विधी संघर्षित बालकांसह दोन संशयित मारेकऱ्यांना जेरबंद केले आहे. या प्रकरणी मध्यरात्री उशिरापर्यंत नाशिक रोड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. मागील 9 महिन्यात शहरात 42 खून झाले आहेत. ऑक्टोबर महिन्याची सुरुवात देखील खुनाच्या घटनेने झाली. दुसऱ्याच दिवशी पुन्हा एका युवकाचा खून झाल्याने आता खुनाच्या घटनांचा आकडा नाशिक शहरात 43वर पोहोचला आहे.